श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. तर आपल्याला या पवित्र महिन्यात सर्व सेवा उपवासना करायची आहे व सर्वात महत्त्वाचा शिवलीलामृत ग्रंथाचे आपल्याला पारायण करायचे आहे. आता हे पारायण आपल्याला कसे करायचे आहे, किती दिवसाचे, हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तरी एक वेळा थोडक्यात मी तुम्हाला सांगते की बघा, या पारायणाची पद्धत म्हणजे एकतर तुम्ही सात दिवसाचे किंवा तीन दिवसाचे किंवा मग एक दिवसाचे तुम्ही हे पारायण करू शकतात. सात दिवसाचे जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला दोन दोन अध्याय वाचायचे आहे. तसेच जर तुम्ही तीन दिवसाचे करणार असाल तर तुम्हाला पाच पाच अध्याय वाचायचे आहे. आणि जर तुम्ही एक दिवसाचे करणार असाल तर तुम्हाला पूर्ण ग्रंथ जो आहे तो तुम्हाला पूर्ण वाचन करायचा आहे. प्रत्येक सोमवारी किंवा मग प्रदोषच्या दिवशी तुम्हाला एकाच बैठकीत पूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकतात. तसेच आता श्रावण महिना आहे तर तुम्ही या महिन्यात एक एक अध्याय वाचन सुद्धा करू शकतात. दैनिक पारायण याला म्हटलं जातं. म्हणजे पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक एक अध्याय वाचलं तरी सुद्धा चालेल. श्रावण महिन्यात पहिल्या दिवसापासून शिवलीलामृताचा रोज एक अध्याय वाचावा. तर असे तुम्हाला एक अध्याय रोज वाचले तर तुमचे पंधरा दिवसात पंधरा अध्याय अशा पद्धतीने पूर्ण महिन्यात दोन पारायण पूर्ण करू शकतात. तर असं सुद्धा तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही या महिन्यात हे पारायण करू शकतात. आता बघा, जर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचा हा एक अध्याय रोज वाचला तर कितीही अशक्य गोष्टी असतील तर ते सुद्धा पूर्ण होतील. तुमची इच्छा, मनोकामना जी आहे ते पूर्ण होईल. तर तो अध्याय कोणता आहे आणि आपल्याला कसा वाचायचा आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रावण महिन्यात शिवलीलामृताचे महत्त्व अधिक आहे. याचं पारायणाने घरातील वातावरण सात्विक तर होतेच, घरात असणारे आजारपण सुद्धा कमी होतात. खूप दिवसांपासून तुमची कुठली इच्छा आहे, तुमचे कामं मार्गी लागत नाही, तुम्हाला यश मिळत नाही आहे, तर या श्रावण महिन्यामध्ये हा एकच अध्याय जर तुम्ही रोज पठण केला तर अशक्य सुद्धा गोष्टी शक्य होतील. हा खूप जणांचा अनुभव सुद्धा आहे. तर त्यामुळेच नक्कीच तुम्हाला या अध्यायाचे श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून या अध्यायाला वाचण्याला सुरुवात करायची आहे. हा जो अध्याय आहे तो तुम्हाला यूट्यूब वरती सुद्धा मिळून जाईल. तुम्हाला जर वाचन करणं शक्य नसेल तर ऐकलं तरी सुद्धा चालेल, पण हा एक अध्याय वाचायला खूप वेळ लागणार नाही, म्हणून तुम्ही दिवसभरात कधीही हे नक्कीच तुम्हाला हा अध्याय वाचण्याचा प्रयत्न अवश्य करायचा आहे. जो कोणी या महिन्यामध्ये महादेवाची सेवा उपवासना मनापासून करतो त्या व्यक्तीच्या सर्व समस्यांचं निराकरण नक्कीच होत असते.
त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद येतो. तर यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही ना काही सेवा उपाय आपल्याला या महिन्यामध्ये करायचे आहे. ज्यांना वेळ मिळत नाही पूर्ण पारायण करण्याला, वर्किंग आहात किंवा मग लहान बाळ असल्यामुळे त्यांना पारायण करणं शक्य नाही, त्यांनी नक्कीच हा फक्त एक अध्याय वाचन करायचा आहे. एक अध्याय वाचला तरी तुम्हाला पूर्ण पुण्य मिळेल, कारण हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. ज्यांच्या कोणाच्या घरात वादविवाद, पती पत्नीमध्ये भांडणे, संततीसाठी काही प्रॉब्लेम असतील, नोकरी व्यवसायात बिझनेसमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या सर्व समस्या दूर होऊन तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे. हा महिना भगवान शंकराची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण या महिन्यात माता पार्वतीने खूप मोठी सेवा करून भगवान शंकराला प्राप्त करून घेतले होते, म्हणून या महिन्यातच अजून जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तसेच या महिन्यामध्ये जो कोणी अगदी भोली भाबडी सेवा सुद्धा करेल त्याला भगवान शंकर भरभरून आशीर्वाद देतील. तर बघा, या महिन्यात तुम्ही कुठलीही सेवा करू तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळेल. जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. या महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करायला शक्य नाही तर तुम्ही फक्त अकराव्या अध्यायाचं पठण करा. या अकराव्या अध्यायाचे पठण करण्याने तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होतील, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या अकराव्या अध्यायाचे एक छोटे वेगळे ग्रंथ सुद्धा मिळते. आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घेऊन ठेवा आणि पूर्ण महिन्याभर या अध्यायाचे वाचन करा. नाहीतर किमान फक्त सोमवार सोमवार नक्कीच या अध्यायाचे वाचन केलं तरी सुद्धा चालेल. याची वेगळी मांडणी वगैरे करण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही. नित्यसेवेमध्ये हा अध्याय तुम्हाला रोज न चुकता पठण करायचा आहे. आता हा अध्याय शक्यतो प्रदोष काळात वाचावा, म्हणजे संध्याकाळी पाच ते आठच्या मध्ये तुम्ही ही सेवा करू शकतात. ज्यांना हेही शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये कधीही वाचला तरी सुद्धा चालेल. या ग्रंथाचे पठणाने भगवान शंकराचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच कुठल्याही दुःखातून तुम्हाला मुक्ती मिळते, पापांपासून मुक्तता मिळते, कुठल्याही प्रकारची अडचण असो नक्कीच ते दूर होते. तसेच आपल्या घरात सुख समृद्धी संपत्ती याची भरभराट होत असते, आपल्या घराचे कल्याण होते. आपल्या जीवनात काही ना काही अडथळे येत असतात तर ते अडथळे सुद्धा दूर करण्यासाठी हा अकरावा अध्याय खूप महत्त्वाचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जे शक्य होईल ते आपल्याला सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.